त्याचप्रमाणे आता घरामध्ये लोकांचा असाही प्रश्न होता की घरामध्ये कोणत्या फ्रेम लावू नयेत, तर वादळात सापडलेलं जहाज अशासारखी चित्र लावायची नाहीत, कारण आपलं आयुष्य हे संथ आणि ऊर्जावान असायला पाहिजे, पॉझिटिव्ह असायला पाहिजे, हेलकावे खाणारं असू नये किंवा संकटात सापडणारं असू नये. म्हणून संकटात सापडलेलं जहाजाचं चित्र किंवा लाटांवर हिंदोळे जोरजोरात घेत आहे असे जहाज नको आहेत. त्याचप्रमाणे खूप दुःखी रडणारी मुलं किंवा अगदी बारीक अंगकाठीने असणारे भूकबळीसारखे चित्र, ही चित्र घरामध्ये असू नये. रडणारी किंवा एकांतात असणाऱ्या स्त्रियांची चित्र किंवा एकटी स्त्री जी खूप दूरवर वाट बघत बसते अशासारखी जी चित्र असतात ती दुःख आणि विलाप आपल्या आयुष्यामध्ये आणतात. तर अशी चित्र आपल्या घरामध्ये अपेक्षित नाही आहेत, तर ती चित्र लावायची नाही आहेत. आग्नेयाला आपल्याला होम हवनाची चित्र लावली तर चालतात. दिवे किंवा समयांची आरास असलेली, कारण कितीतरी समया आणि दिवे यांची उत्कृष्ट आरास असते पहा, अशा आरास असलेले फोटो आग्नेयाला लावलेले चालतात. किंवा पणत्यांची जी रांगोळी असते ती आग्नेय दिशेला लावली तर चालू शकतात. आता दक्षिण आणि पश्चिमेला उंचच उंच दगड, भिंती किंवा बिल्डिंग असणाऱ्या किंवा डोंगर असणारे जर पिक्चर असतील तर ते चालू शकतात. म्हणजे नैऋत्येच्या आणि दक्षिणेच्या भिंतीवर हे डोंगर किंवा मोठे रॉक्स हे चालतात. कुठल्याही पिक्चरमध्ये या दरी असू नये. उंच डोंगर चालतो पण खोल दरी चालत नाही. त्याचप्रमाणे वायव्य दिशेला, वायव्य दिशा ही वायूची दिशा आहे, मग अशा दिशेला हलणारी झाडं किंवा टेक ऑफ करणारी विमानं, प्रेम व्यक्त करणारी किंवा आनंदाने बागडणारी मुलं, किंवा तिथे एक एक्सेप्शनल केसची फोटो फ्रेम चालते पहा, बाळकृष्ण जो दही चोरतोय किंवा दही खातोय किंवा मित्रांसमवेत दही खातोय, अशी ही चित्र तिथे चालू शकतात. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या रंगाच्या फुलांचे ताटवे हे वायव्येला चालू शकतात. आज आपण या व्हिडिओमध्ये काय काय बघितले, कोणत्या फ्रेम आपल्या घरात नको आहेत की ज्याच्यामुळे दुःख आणि त्रास येईल, आपल्याला ऊर्जा मिळवायची, पॉझिटिव्ह एनर्जी मिळवायची चित्र ही आवश्यक आहेत. तर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि हीच माहिती तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवायची असेल तर शेअरही करा.